नमस्कार मंडळी, patil family YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आता गणपती बघायला चाललोय आपण कामोठ्याला. चला तर मंडळी निघूया. याची पण तयारी झाली आणि इकडं ग्रीष्का पण निघली, दोघी निघल्यात आणि आता निघतो आम्ही जायला.
हाय
बाबू बघ हाय कर आपल्या गाईजला. कुठे चालल्या तुम्ही?
हाय गाईज, आज आम्ही चाललो कामोठला आणि मी चाललो वस्तीला.
तू कुठं वस्तीला राहणारच मामाचे? ग्रीष्का वस तू पण वस्तीला राहशील मामाकडं? हा चला तर जाऊया. बाय बाय कर गाईजला.
Bye bye.
हा आपले घरी आलो आणि आपला बाप्पा तुला पण दाखवतो, थांब. यो लपतय बघ, यो लपतय, यो लपतय, लपतय, लपला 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 लपला. दाखवीन. आवरात आलास ना, लाजतय पप्पा. पप्पाहीच बनवलाय ना पप्पा, तुम्ही बनवला ना मकार? ही आमची परी. कर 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 काहीतरी कर. इकडे इकडं मामा मॉलिश करते वाचीशी. इथंही आमची सगळी गँग बसली. हे आमची वहिनी आहे पिऊ, सगळी बसली नी. पत्ता घ्यायशाल ना?
Like share subscribe करा. लाईक शेअर सबस्क्राईब, घंटी वाजवा.
इकडं आता आई आहे. आई काय करत? इकडं बघ,
छोलेची भाजी.
छोले बनवते आई. इकडं छोलेची भाजी बनवते आई मस्त की.
घंटी वाजवा.
आणि इकडं पिऊ आली. काय देत काय आहे दे बघू.
ब्राउनी
कोणी आणली ब्राउनी?
तेजा क्या घरात बनवलेली ताजी घ्या.
हा का, बघू. ही तिने ब्राउनी आणली आत्याला. घरात बनवली का?
येस.
ठीक आहे, टेस्ट करतो. तू जेवण बनव तर येतो मी. चल बाय.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची, मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी कंठे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आमच्या आत्या आहे, चिकाटलाय भिंतीला.
काल नाही, काल बोललो याला ठेवला तो तर कधी
आता तुझा
काय आणलंय इकडे?
तुम्ही कोणा चायनीज बोलता?
इकडं जेवण आहे. काय आहे यो? पनीर किसमिस काय यो?
येस.
बिना कांदा लसणाच्या भाज्या बनवल्या नाही. तो काय यो भात, जिरा राईस, छोले ते छोले, मिरची फ्राय.
तिकडे पण
तिकडे बसा. चालेल. काय कधीच्या आहेत त्या? काय नाही. मग जिरा मामीने केला जिरा राईस.
परी.
जिरा जिरा सोडा.
जिरा सोडा बोलतो.
जिरा सोडा.
एवढा खाशील काय का?
मी कमी.
काही
राईस वाढ, राईस. ठीक आहे, ते ताटे तुला भाते भाते.
रुद्र दादा.
चिव पडी घे. तिकडे तू कडे ग मा.
जेवणाची सुरुवात झाली.
दे मला भात दे इथं.
पिऊ जेवायला असली. पिऊ पक्की जेवा, पक्की जेव, नाचा जेवा का काय सांगताय? जेव बिंदास, तू पण पक्की जेव, बघू नको.
टाका ना काय पाहिजे तर.
पोरा पण जेवायला बसली.
घे कप्पू दे ना ताई, काय तुम्ही
अय, कसला विचार करते जेवताना?
घ्या, कप्पू द्या, कप्पू
हाय गाईस काला, हाय गाईस, गाईज आहेच आहेत. ताईची पण आमची गालन चाल गालन चालली जेवाची. तर वारा खेळवायचं काम चाललंय. याच्या अंगान वारा आलाय कांचा तरी. कसला वारा आलाय?
माहिती नाही.
पोर नाही झाली हो अजून. पोर करायला नंदा ताई का नाही यायला लागल.
नाही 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 नाही.
नंदा मावशी का नाही हो आपण पोर करायला?
नाही.
हा मग मग कुठं बारसो आहे का न्यायचा?
नाही. नाही. कुठंच नाही.
कुठंच नाही. चालेल. ती बघ, ती तुझा वारा केलं होते, ती बघ आली.
या अलीकडे, अलीकडे.
या दोघी लय जेवल्या ना, मागातपासून जेवायला बसल्यान.
जेवलो.
काय जेवलो? कमी जेवली तू परी? कधी जेवायचा?
परत कॅमेरा बंद कर.
फेमस असाल तुमच्या मैत्रिणी बघताय का आपले व्हिडिओ? जुबी डुबी कोणत्या सुबी नाही बघत काय? मग सांगा जरा, बघा आमच्या आत्याचे व्हिडिओ.
तो दे, तो दे.
चला तर या जेवायला. का कॅमेरा का बंद कर? कॅमेराने काय केलं? परत भात घेते ही, परत भात घेते,
मी दुसऱ्यांदाच भात घेतला.
परत भात घेते. पक्की जेवतो ही.
पटक्या उचलाची डायरेक्ट.
हे लाजली तरी बारीक आहे हो अंगाला ती. चला आठवारलाय जेवणाचा. बिन्नी पनीरची भाजी बनवली, शोलेची भाजी, भाकरी आणि आपला भात मस्तपैकी. आणि या जेवायला.
कमी आहे.
चला मंडळी.
पैसे मांडा, पैसे मांडा.
टाकी ते चिल्लर मध्ये वीस रुपये चिल्लर दे ना.
काय
वीस रुपयाची चिल्लर दे.
इकडे चिल्लरची गरज लागली आता. पहिला पत्ता नाही वाटला तर लगेच चिल्लरची गरज लागलेली आहे ना. पतीस बस बस जरा बस.
वीस रुपयाची चिल्लर दे पहिले.
यो डाव वाटलाय. उचला पत्ता उचला, बस झाला. आई काटाल ती लोक आपल्याला.
बाबा.
पिऊ बघू काय आलाय
बाबा.
बघू. इकडे दाख. चड्डी आली हिला. इकडं दस दस मेंढे.
ए बाकी हे बघ, वीस रुपये याच्यात टाकलं. ए घे प्रति वीस चिल्लर.
त्याला काय झालं?
हा, वीस रुपये याच्यात टाकलं बघ.
काय दाखव? मी आलो. काय दाखव ना.
ते
बस.
हे सगळ्यांचं घ्या ते एक एक.
चला बाय बाय मंडळी. चला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, बाय बाय.
जेवलंच तू बघू दे बाप्पा, जेवलं तर बघू दे.
छोले आमचं छोले दुकान.
मिया.
इकडे ये बाई.
माझा पांगला कुठे झाला तो पांगला?
परी. ही बाई इथे घेतले. हे बघ, हे बघ.
काय रुपये चालला?
त्याला टाकू नको त्याच्या.